या मालिकेच्या सात जानेवारीच्या भागामध्ये आत्तापर्यंत असलेली सगळी सगळी कारस्थानं आता इकडे रागिणीची आकाशच्या समोर पुराव्यानिशी येऊन रागिणीला स्वतः आकाशने धूमधडाक्यात हकलपट्टी करत जेलमध्ये पाठवलेलं आहे आणि तोंडाला काळं फासून तिची आता चपलांचा हार घालून धिंड काढण्यात आलेली आहे. इकडे सात जानेवारीच्या भागामध्ये भूमी सांगत असते, आकाश आता तरी डोळे उघड, ही बाई जे काही कर या बाईने स्वतःच्या गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे. आता तरी आकाश तू तुझे डोळे उघड आणि तुला माहिती आहे का, हे आत्तापासून नाही तर खूप पूर्वीपासून चालत आहे. आकाश म्हणतो पूर्वीपासून म्हणजे काय? यावरती भूमी आता सगळा प्रकार सांगायला लागते आणि भूमी सांगते, खरं तर या बाईने माझं लग्न तुझ्यासोबत का लावून दिलं माहिती आहे का? कारण ना हिने माझ्या दोन बहिणींवरती दबाव आणला, दोन बहिणींचं लग्न दोन भावांसोबत लावण्यासाठी हा सगळा प्लॅन केला. गरिबाघरची मुलगी आता इकडे आणली म्हणजे ती दबावाखाली राहील, पण यांचं दुर्दैव की मी यांच्या दबावाखाली बिलकुल राहिले नाही. यांच्या दबावाखाली न राहता मी माझं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं आणि त्यातच तू बरा झालास. त्यामुळे या बाईचा प्लॅन पूर्णपणे फेल झाला. तुला माहिती आहे का आकाश, या बाईचा प्लॅन फेल होत तिने आता मग तुझ्यावरती काय काय नाही करण्याचा प्रयत्न केला, तुला मारण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक बाबतीत गेली सात वर्ष तुझ्यासोबत जे काही गुन्हे घडतायत ना ते सगळे गुन्हे हिने घडवले आणि हिला कोणत्याही बाबतीत यश येत नाही म्हटल्यावरती तिने आता पुण्याच्या या इकडे तुला माहिती आहे का, पुण्याच्या आपल्या ब्रँचमध्ये खूप मोठा घपला झाला होता, आपले सगळे कामगार पेटून उठले होते, तुझ्या विरोधात झाले होते, हे सुद्धा हिनेच केलं होतं. मग काय झालं, मग तू हिला पॉवर ऑफ अटर्नी दिलीस. पॉवर ऑफ अटर्नी देऊन हिचं काम नाही भागलं, हिला फक्त पॉवर ऑफ अटर्नी नको होती, हिला या सगळ्यामध्ये सगळी सत्ता सगळी प्रॉपर्टी हवी होती आणि त्याच कारणासाठी आणि म्हणून म्हणून जे काही तिने केलं ना ते सगळं केलेलं आहे. आता या मला नाही वाटत तुला ह्यातले पुरावे कोणते हवे असतील, पण तरीसुद्धा तरीसुद्धा हिच्या पापाचा घडा जर भरलाय तर सगळे पुरावे आत्ता माझ्याकडे आहेत, ते पुरावे मी तुला देणार आहे आणि हे पुरावे मी तुला स्वतःहून सादर करणार. काय रागिणी पटवर्धन, देऊ ना ते सगळे पुरावे, असं म्हणत सगळ्यांदा पहिल्यांदा व्यंकटला समोर बोलवलं जातं. व्यंकटला जिवंत पाहिल्यावरती इकडे आता रागिणीचे धाबे दणाणतात. त्यावेळेला आता गायकवाड सांगतात, हा व्यंकट, या व्यंकटची साक्ष सगळ्यात महत्त्वाची ठरणार आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश बोलायला लागतो, व्यंकट, पण व्यंकट तर मेला होता ना. त्यावरती गायकवाड म्हणतात, तेच तर सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, आम्ही व्यंकटला, व्यंकट मेला कधीच नव्हता, आम्ही फक्त व्यंकटला मृत घोषित केलं होतं मुद्दाम मुद्दाम या बाईला गाफील ठेवण्यासाठी आम्ही व्यंकटला मृत घोषित केलं, पण तो जिवंत होता.
जिवंत असलेल्या व्यंकटला या सगळ्यामध्ये आम्ही पोलीस प्रोटेक्शन दिलं. पोलीस प्रोटेक्शन देऊन त्याला या सगळ्यामध्ये आम्ही सांगितलं होतं की काहीही झालं तरीसुद्धा तू बाहेर यायचं नाहीये, तू या सगळ्यामध्ये बाहेर न येता फक्त आणि फक्त एक गोष्ट करायची आहे आणि ते म्हणजे ते म्हणजे या सगळ्यामध्ये सत्य सांगायचं. त्याला कळलं होतं की रागिणी पटवर्धन यांनीच त्याला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणून म्हणून आम्ही एक गोष्ट केली की त्याला हे सत्य पटवून दिलं की रागिणी पटवर्धन त्याच्या जीवावरती उठल्यात. मग व्यंकट सांगायला लागतो, हो म्हणजे भूमी मॅडमना किडनॅप करण्यासाठी यांनीच मला पैसे दिले होते असं म्हणत सगळा प्रकार तो सांगतो. आणि त्यावेळेला व्यंकट सांगतो, यांनी माझे कान भरले, माझे कान भरत यांनी आता सांगितलं होतं मला की या सगळ्यामध्ये आकाश तुझ्या जीवावरती उठलाय, पण पण मला समजलेलं आहे की आकाश माझ्या जीवावरती उठलेला नाहीये, तर माझ्या जीवावरती उठलेली व्यक्ती होती रागिणी पटवर्धन आणि म्हणून म्हणून रागिणी पटवर्धन यांना या सगळ्यामध्ये आता मला एक्सपोज करायचं आहे. त्यांनी मला पैसे दिले आणि सांगितलं की भूमीला किडनॅप कर, किडनॅप करून एका जंगलामध्ये नेऊन ठेव. फक्त इतकंच सांगून त्या गप्प बसल्या नाहीत, तर त्यांनी या सगळ्यामध्ये जंगलामध्ये नेऊन ठेवल्यावरती त्यांचे हात बेडीने एका झाडाला बांधून ठेवायला सांगितले, जेणेकरून कोणतं तरी श्वापद येईल आणि त्यांना खाऊन जाईल. हे म्हटल्यावरती आकाशला रडू कोसळतं. इतकी आपली आई खालच्या थराला जाऊ शकते हे त्याला कळत नसतं. आजी हादरते, आकाशला भूमी सावरते, आजीला सावरण्यासाठी भूमी तिकडे येते आणि भूमी आल्यावरती भूमी आता सांगण्याचा प्रयत्न करते, आजी आजी तुम्ही स्वतःला सावरा, स्वतःला सावरून या सगळ्यामध्ये तुम्ही त्रास करून घेऊ नका, कारण कसं आहे ना, या सगळ्यामध्ये अजून खूप मोठा धक्का तुम्हाला सोसायचा आहे. ही दुसरी व्यक्ती ही दुसरी व्यक्ती आहे जी व्यक्ती जी व्यक्ती तुम्हाला सांगायला आलेली आहे सगळं सत्य. असं म्हटल्यावरती भूमी म्हणते, हा हा व्यक्ती आहे ना, हा मेकॅनिक आहे, हाच मेकॅनिक याला आता रागिणी पटवर्धन यांनी पैसे दिले होते. सात वर्षापूर्वी जो कोणता अपघात झाला होता ना, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा मुलगा आणि सून गमावलीत. तो मुलगा आणि सून गमावून सात वर्ष आकाश ज्या मानसिक अवस्थेमध्ये आहे ना, त्या मानसिक अवस्थेला कारणीभूत आहे तो म्हणजे हा माणूस. हा माणूस सुद्धा इकडे आलेला आहे. रागिणी पटवर्धन म्हणते, मला आता या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलाय. हा व्यंकट जे काही बोलतोय ते सुद्धा व्यंकटचे आम्ही सगळे कॉल रेकॉर्ड चेक केलेत, तुम्ही व्यंकटसोबत काय बोललात आणि आमचा आमचा पोलिसी खाक्या वापरून ते बोलणं आम्ही सगळं ट्रॅप केलंय, तुमचं व्यंकटसोबतचं सगळं बोलणं समोर आहे, तुम्हाला हे पुरावे आम्ही दाखवू शकतो. आणि त्यानंतर मग आता तो येतो मेकॅनिक. मग मेकॅनिक सांगतो, सात वर्षापूर्वी या बाई आमच्याकडे आल्या होत्या. आमच्याकडे येऊन मग त्यांनी मला सांगितलं की या सगळ्यामध्ये आता उद्याच्या दिवसाला ही जी गाडी आहे ना, ही गाडी घराच्या बाहेर पडणार आहे. या गाडीचे ब्रेक फेल करून टाकायचे आणि याच्यामध्ये जे महाजन कुटुंब जाणार आहे ते महाजन कुटुंब पुन्हा पुन्हा कधीही या सगळ्यामध्ये आता जिवंतपणे बाहेर पडलंच नाही पाहिजे. अशा पद्धतीने त्याचे ब्रेक फेल कर आणि त्यासाठी हे पैसे, त्यासाठी हे पैसे आणि हे पैसे घेऊन आता तू अजून तुला मी मालामाल करेन, पण पैसे घेऊन झाल्यावरती इकडून तू गायब होऊन जायचं. हे सगळं आता तो मेकॅनिक स्वतःच्या तोंडाने येऊन सगळ्यांच्या समोर सांगायला लागतो. तो मेकॅनिक हे सांगतो त्यावेळेला रागिणी म्हणते, नाही नाही, हा खोटं बोलतोय, माझ्या विरुद्ध पुरावे पेरण्यात आलेत, मला या सगळ्यामध्ये ट्रॅप करण्यात आले. यावरती मग आता इकडे सी I D सांगायला लागतात, कसं आहे ना, तुम्हाला ट्रॅप करण्यासाठी आम्ही काही केलेलं नाहीये, हा पण गुन्हेगार स्वतःला वाचवण्यासाठी एखादा तरी पुरावा आपल्याकडे ठेवतो दुसऱ्या माणसाच्या विरोधातला. तशाच पद्धतीने याने सुद्धा सात वर्षापूर्वी जरी तुमचं काम केलेलं असलं, सात वर्षापूर्वी तुमच्या कामासाठी तो मदतीला आला असला तरी त्याने त्याची सेफ बाजू म्हणून एक पुरावा त्याच्याजवळ ठेवला होता आणि हा पुरावा आज ना त्याने आमच्या हवाली केला. असं म्हणत आता इकडे तो पुरावा म्हणजेच आता सात वर्षापूर्वीचं रेकॉर्डिंग, हे सगळं रागिणीच्या विरोधातलं रेकॉर्डिंग समोर हजर केलं जातं. त्यावरती आता तो मेकॅनिक असतो, त्याच्या मोबाईलमध्ये त्याने स्टोअर करून ठेवलेलं सगळं सगळं आता समोर येतं आणि या सगळ्यामध्ये ते समोर आल्यावरती सगळंच्या सगळा आवाज रागिणी पटवर्धन हिचा असतो. रागिणीने सांगितलेलं असतं की काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये माझा ना माझा जो काही भाचा आहे आणि माझे दोन्ही भाई म्हणजे माझा भाऊ आणि माझी वहिनी या दोघंही मेले पाहिजेत अशा पद्धतीने ट्रॅप रचला गेलेला असतो. हे सगळं सगळं आकाशच्या समोर येतं. आकाशला हे असह्य होतं, का वागलीस तू हे असं, का बोललीस तू हे असं, तू जर एकदा मला बोलली असतीस की ही प्रॉपर्टी तू मला देऊन टाक तर मी पुढचा मागचा कोणताही विचार न करता ही प्रॉपर्टी तुझ्या नावावरती करून टाकली असती, पण मी तुला आई म्हणत होतो ना ग, आईपेक्षा वरचा दर्जा मी तुला दिला होता ना, मग तरी सुद्धा आई या नावाला कलंक फासणारी ही कामं तू का केलीस, असं म्हणत आकाश पहिल्यांदा तिला जाब विचारतो आणि या सगळ्यामध्ये भूमी त्याच्या पाठीशी ठामपणे उभी असते. तोपर्यंत मग आता इकडे पारितोष सांगायला लागतो, या सगळ्यामध्ये सुद्धा पुरावे सगळे सगळे पुरावे आता इकडे गायकवाडांनी जमा केलेले आहेत, कारण गायकवाडांनी कोणतंही काम पुराव्याशिवाय केलेलं नाहीये. गायकवाड म्हणतात, हो व्यंकटचे कॉल रेकॉर्ड आणि या मेकॅनिकचे सगळे पुरावे आम्ही चेक केलेले आहेत आणि हे सगळं रागिणी पटवर्धन हेच करतायत हे सुद्धा आम्ही आमच्या सी I D सूत्रांकडून काढलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे काहीही झालं तरी रागिणी पटवर्धन यांना आज अटक केल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही असं म्हणत आता सी I D गायकवाडांनी खूप मोठा ट्रॅप रचत इकडे आता पूर्णपणे रागिणी पटवर्धन यांना अडकवण्यासाठी जे काही केलेलं असतं त्या आकाश हादरतो. आकाशला खूप वाईट वाटतं. भूमी भूमी मला माफ कर, तू कसं काय इतकं सगळं सहन केलंस? या सगळ्यामध्ये तुझ्या बाबतीत जे काही घडत होतं ते तू मला सांगण्याचा प्रयत्न करत होतीस, तू मला प्रत्येक गोष्ट समजवत होतीस, तू मला सांगत होतीस की आत्या जे काही करते ते चुकीचं आहे आणि तिने तुझ्या बाबतीत इतकं सगळं केलं, इतकं सगळं सहन करून तू कसं काय या सगळ्यामध्ये स्वतःला मॅनेज करू शकलीस? भूमी खरंच खरंच मला खूप माफ कर, तुझ्यावरती जे काही गेलं, तू प्रेग्नंट असताना तुझ्यावरती हे असले हल्ले झाले, या सगळ्यासाठी कुठेतरी मी जबाबदार आहे आणि या सगळ्यासाठी मी तुझी माफी मागतो असं म्हणत आकाश आता भूमीची माफी मागायला लागतो. आणि आता भूमी म्हणते नाही आकाश, मला या सगळ्यामध्ये तुझं वाईट वाटतं, तू तुझ्या आत्यावरती आईपेक्षा जास्त प्रेम केलंस आणि तिच्यावरती कोणत्याही प्रकारचा कलंक किंवा कोणत्याही प्रकारची तू हे करण्यासाठी तयार नव्हतास, पण पण या सगळ्यामध्ये आज तुझे डोळे उघडलेत, मी तुला इतकं जे सांगण्याचा प्रयत्न करत होते ते तुला समजलं, यासाठी मला खूप आनंद आहे असं म्हणत भूमी आकाशला मिठी मारते, त्याला सावरण्याचा प्रयत्न करत असते. मग काय, मग रागिणी पटवर्धन उगाच नाटक करण्यासाठी समोर येते आणि त्याच्या खांद्यावरती हात ठेवते. ज्या वेळेला त्याच्या खांद्यावरती हात ठेवण्यासाठी रागिणी तिकडे येते तर आकाश खूप चिडलेला असतो. चिडलेला आकाश रागिणीचा हात आता एका झटक्यात एका झटक्यामध्ये आता एका बाजूला करतो आणि हट बाजूला हो असं तिला बोलतो. त्यावरती रागिणी हादरते. आत्तापर्यंत आपल्याला या सगळ्यामध्ये आई आई म्हणणारा, आपल्या सगळ्यांमध्ये आईचा दर्जा देऊन बायकोला सुद्धा कमी हे करणारा आज आपला मुलगा आपल्या विरोधात गेलेला आहे. रागिणीला विश्वासच बसत नसतो की या सगळ्यामध्ये अशा पद्धतीने आपण पूर्णपणे ट्रॅपमध्ये अडकलेलो आहोत. रागिणी पूर्णपणे या ट्रॅपमध्ये भूमीच्या अडकलेली असते आणि तिच्या अगेन्स्ट अगेन्स्ट आता एक एक करत सगळे पुरावे समोर आलेले असतात. आता मात्र इकडे गायकवाड सांगायला लागतात, चला पकडा ह्यांना, यांना पकडून आता आतमध्ये घेऊन जा, कारण आता यांच्या विरुद्ध खूप मोठे पुरावे सापडले आहेत. रागिणी ऐकायला तयार नसते. आई ग ऐक ना, आई ग ऐक ना, मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतायत, आई तू माझं ऐकतेस ना, आई मला वाचव. पौर्णिमा, अभिजित हे दोघंही जण आता इकडे आईने काही केलेलं नाहीये, तिला सोडा, तिला सोडा, तुम्हाला माहित नाहीये का अलिबागमधले खूप मोठे बिझनेस टायकून आमची आई आहे, तिला तुम्ही या सगळ्यामध्ये नाही हे करू शकत. एकच तांडव करत आता रागिणीला वाचवण्यासाठी ही सगळी धडपड चालू असते आणि रागिणीला वाचवण्यासाठी हे जे काही चालू असतं त्यामध्ये आता पूर्णपणे रागिणी अडकली असते. रागिणी प्रत्येकाकडे जाऊन जाऊन मला वाचवा, मी खरंच काही केलेलं नाहीये, मला वाचवा असं म्हणण्याचा प्रयत्न करत असते. पण या सगळ्यामध्ये रागिणीची साथ देण्यासाठी एक घरातली सिंगल व्यक्ती सुद्धा आता तयार नसते. कुणीही रागिणी पटवर्धन हिचं ऐकत नसतं. फायनली रागिणी येते आजीकडे. आई, आई तुला माहिती आहे ना तुझी मुलगी कशी आहे ते? आई माझ्याकडून एखादी चुकी झाली तर तू मला ह्याची इतकी मोठी शिक्षा देणार आहेस का? आई बोल ना, आई बोल ना, मी खरंच तुला सांगते, मी यातलं खरंच काही केलेलं नाहीये, तू ऐक ना आई, आई तू माझी गोष्ट ऐक असं म्हणत इकडे आता या सगळ्यामध्ये या गोष्टी रागिणी बोलत असते. आजी चिडते, कुठच्या जन्मीचं पाप फेडलंस, कुठच्या जन्मीचं पाप फेडलंस, माझ्या मुलाला आणि सुनेला या सगळ्यामध्ये संपवण्याचं काम केलंस असं म्हणत असं म्हणत चिडलेली रागिणी तिचं खाडकन थोबाड फोडते. थोबाड फोडून झाल्यावरती मग सांगते, जा हिला आत्ताच्या आत्ता घेऊन जा, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये हिचं तोंड बघण्याची माझी इच्छा नाहीये, हिला घेऊन जा असं म्हणत आता मात्र ती सांगण्यासाठी सांगते आणि इन्स्पेक्टर साहेबांना घेऊन जाण्यासाठी सांगते. मग मात्र आता सगळेजण हिला घेऊन निघतात. त्यावेळेला रागिणीला वाचवण्यासाठी कुणीही येत नसतं. रागिणी या ट्रॅपमध्ये पूर्णपणे भूमीच्या अडकलेली असते. आता इकडे पौर्णिमा आणि अभिजित, पौर्णिमा अभिजित तिला वाचवण्यासाठी आपल्या आपल्या परीने प्रयत्न करत असतात, पण यावेळेला यावेळेला कोणताही प्रकार तिचा काहीच चालत नसतो आणि या सगळ्यामध्ये ती पूर्णपणे अडकलेली असते. अडकून झाल्यावरती या सगळ्यामध्ये आता तिची जेलमध्ये रवानगी होते. अथर्वला खूप वाईट वाटत असतं, काहीही झालं तरी त्याची ती आई असते. इकडे आता डोक्याला हात लावून आजी बसलेली असते. काय घडलं हे सगळं, हे सगळं घडण्यामागे काय कारण किंवा या सगळ्यामागे आता हिचा काय हेतू होता, एकदा हिने बोलायचं तरी होतं असं म्हणत आता मात्र आजी रडत असते. आकाशला तर सगळं सगळं आता जगच उद्ध्वस्त झाल्यासारखं वाटत असतं, कारण या सगळ्यामध्ये याच्यामध्ये आकाशने तिला आईचा दर्जा दिलेला असतो आणि त्यावरती आता भूमी आकाशला सावरत असते. आकाशला सावरून आता भूमी त्याला या सगळ्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत रागिणीला आता आणलं जातं इकडे आणि तिला आपले सगळे चांगले दिवस आठवतात. जेलमध्ये आल्यावरती आत्तापर्यंत भोगलेला सगळं सुख तिला आठवायला लागतं. कशा पद्धतीने आपण या सगळ्यामध्ये आता हे अवॉर्ड घेत होतो, कशा पद्धतीने आपलं सगळीकडे दबदबा होता, आपण या सगळ्यामध्ये आता किती मोठ्या ह्याच्यावरती होतो, पण अचानकपणे सगळं घसरलं आणि आपण धाडकन खाली येऊन पडलो. हे सगळं तिला आठवतं. भूमीने केलेल्या या सगळ्या ह्याच्यामध्ये रागिणी आता विचार करायला लागते की नाही, भूमीला मी सोडणार नाही, अजूनही गिरे तो भी टांगू पर. आणि रागिणीची अवस्था अशीच काहीतरी असते. रागिणीला या सगळ्यामध्ये अजूनही अजूनही आपण आता काहीतरी करू शकतो अशी आशा वाटत असते. तोपर्यंत इकडे गायकवाड आणि अजूनही यांना इकडे का ठेवले? आत्ताच्या आत्ता यांना आता आतमध्ये घेऊन जा, यांना आत घेऊन जा आणि आता या सगळ्यामध्ये लॉकअपमध्ये टाका. यांना इथे का ठेवलंय बरं, असं म्हणत आता रागिणीला लॉकअपमध्ये टाकण्यासाठी जेव्हा आतमध्ये नेण्यात येते तसं तोपर्यंत तिकडे आता अभिजित आणि पौर्णिमा येतात. अभिजित पौर्णिमा येऊन थांबा, तुम्ही अशा पद्धतीने आईला टाकू शकत नाहीयेत, आई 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 असं म्हणत अभिजित रडायला लागतो. त्यावरती गायकवाड म्हणतात, हे बघा आता मी काहीही करू शकत नाही. त्यावरती अभिजित म्हणतो, सर तुमचा खूप मोठा गैरसमज होतोय. अहो माझ्या आईला अख्खं सगळे वर्ल्ड ओळखतं, बिझनेस टायकून आहे माझी आई आणि ती असं फुटकळ काहीतरी करेल तुम्हाला वाटतंय का? ही सगळी भूमीची कारस्थानं आहेत. मागच्या वेळेला सुद्धा आता आपण पाहिलेलं आहे ना की भूमीने भूमीने या सगळ्यामध्ये माझ्या आईला अडकवण्याचा प्रयत्न केला होता. माझ्या आईला या सगळ्यामध्ये अडकवून तिने आता पुरावे गोळा केले होते. आत्ता सुद्धा हे पुरावे पेरण्याचंच काम भूमीने केलेलं आहे. भूमी या सगळ्यामध्ये हे पुरावे पेरती आहे आणि माझ्या आईला अडकवते आहे असं म्हणत तुम्ही माझ्या आईला अशा पद्धतीने अजिबात हे करू शकत नाही असं सांगत अभिजित बोलत असतो. त्यावरती इकडे आता गायकवाड इन्स्पेक्टर सांगायला लागतात, हे बघा आम्ही सी I D आहोत. सी I D म्हणजे कोणी आलतू फालतू समजता का तुम्ही? आम्ही या सगळ्यामध्ये पूर्णपणे शहानिशा करतो गोष्टींची गोष्टींची शहानिशा करून झाल्यावरतीच मग जो काही निर्णय आहे तो निर्णय आम्ही घेतो. हे सगळे पुरावे आम्ही तपासून पाहिलेले आहेत. कुणाच्याही सांगण्यावरती कुणाच्याही सांगण्यावरती आम्ही हे काही केलेलं नाहीये. काहीही झालं ना तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आम्ही पुरावेची शहानिशा करून मगच हे बोलतोय. अभिजित म्हणतो, मी तुमच्या पुढे हात जोडतोय, हात जोडतो, मी पाया पडतो, खरंच तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्या आईला माझ्या आईला सोडा. माझी आई या सगळ्यामध्ये निर्दोष आहे. तुम्ही हे पुरावे चुकीचे आहेत, तुम्ही हे पुरावे मॅनेज केलेले आहेत. यावरती आता मात्र इकडे गायकवाड चिडतात, गायकवाड चिडतात आणि ते म्हणायला लागतात, म्हणजे म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे की आम्ही हे पुरावे मॅनेज केलेत म्हणजे आम्ही खोटारडे आहोत का? एक गोष्ट लक्षात घ्या अभिजित, या सगळ्यामध्ये आता आता तुम्ही माझ्यावरती आरोप करताय आणि हे आरोप हे आरोप मी सहन करून घेणार नाहीये. आत्ताच्या आत्ता इथून निघा, नाहीतर एका पोलिसावरती आरोप केल्याच्या प्रकरणी आणि मी तुम्हाला पण अटक करेन, निघा. यावरती अभिजित चिडतो आणि तुम्ही माझ्या आईच्या बाबतीत हे सगळं करू शकत नाही हे सुद्धा आता तो ओरडून सांगायला लागतो. मी माझ्या आईला सोडवण्यासाठी जंगजंग पछाडेन, तुम्ही तिच्या बाबतीत जे काही केलेत ना ते सगळं सगळं मी आता विसरणार नाहीये, मी कोणतीही गोष्ट विसरणार नाही, या सगळ्यामध्ये मी तुम्हाला धडा शिकवेन असं म्हणत तो चिडत आता गायकवाडांना तेच ओरडायला लागतो. त्यावरती गायकवाड म्हणतात, तुम्ही तुम्ही मला या सगळ्यामध्ये धमकी देताय का? आत्ताच्या आत्ता इथून निघा, नाहीतर नाहीतर मी या सगळ्यामध्ये तुम्हाला आत्ताच्या आत्ता अटक करायला लावेन, चला असं म्हणत चिडलेले आता मात्र गायकवाड त्याला तिकडून पाठवून देतात आणि आता बास करा असं सांगायला लागतात. हे सगळं चालू असताना अभिजितला आता काय करावं, आत्तापर्यंत प्रत्येक गोष्टीत आईची मदत घेण्याची आता त्याला सवय पडलेला अभिजित आता मात्र पूर्णपणे अडकलेला असतो आणि आता त्याच्याकडे काहीही हे नसतो. मग तो गायकवाडांनाच धमकी देतो, जर माझ्या आईला या सगळ्यामध्ये तुम्ही अडकवलं तर गाठ माझ्याशी आहे. यावरती गायकवाड म्हणतात, तुमच्यासारखे खूप बघितले हो, निघा आत्ता इथून असं म्हणत गायकवाड त्याला तिकडून जायला सांगतात. त्यावरती आता मात्र इकडे रागिणी काहीच बोलत नसते. आत्तापर्यंत रागिणीचा जो तोरा असतो तो सगळा तोरा गळून पडलेला असतो आणि आता रागिणी पूर्णपणे हादरलेली असते. आणि त्याच वेळेला अभिजित मात्र आता आपल्या आईला सोडवण्याचे प्रयत्न सगळे फेल करत असतो. तो आपल्या आईकडे वळून पाहतो पण रागिणीने नांग्या टाकलेल्या असतात. आता रागिणीला इकडे पोलीस स्टेशनवरून ज्या वेळेला कोर्टामध्ये जाण्यासाठी नेलं जातं त्यावेळेला रागिणीचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. आणि आता सगळ्या बायका तिकडे येतात आणि ज्या मुलाने तुला आई मानलं आई मानलं आणि आता आई मानून आता इकडे आपल्याला तुला जे स्थान दिलं आणि त्या स्थानाचं तू काय केलंस, तू त्याला मारण्याचा प्रयत्न केलास आणि आता या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये तिच्या तोंडाला काळं फासतात, तिच्या तोंडावरती काळं ओततात, तिच्या चपलांचा हार घालतात. रागिणी पटवर्धन हाय हाय असं म्हणत तिला या सगळ्यामध्ये आता मात्र पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकलेलं असतं. तोपर्यंत इकडे आजी रडत असते, आकाश रडत असतो आणि भूमी त्यांना सावरण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला आकाश आपल्याला रूममध्ये लॉक करून घेतो. लॉक करून घेऊन आता तो रडत बसतो. भूमी त्याला वा-, तार वाजवण्याचा, त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, पण आकाशची अवस्था बिकट असते. मग पारितोष दार उघडून आत येतो तर आकाश पहिल्यासारखा, जेव्हा त्याची अवस्था एकदम हे असते, त्याची स्मृती गेलेली असते, तशा अवस्थेमध्ये एका कोपऱ्यात पडलेला असतो. भूमीला जबरदस्त धक्का.